पर्यावरणाची चिंता केवळ देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला भेडसावत असून भावी पिढ्यांचं भविष्य सुनिश्चित करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पेड माँ के नाम अशी जनतेला साथ दिली आहे. याच दृष्टिकोनातून केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस पर्यंत पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळण्याचा निर्णय घेतल्याचं केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी सांगितलं. एक पेड माँ के नाम या अभियानाचा इंदूर इथे शुभारंभ करताना ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरण रक्षणासाठी सरकारनं द्रष्टेपणानं अनेक पावलं उचलल्याचंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी ट्वेंटी परिषदेमध्ये एक वसुंधरा एक कुटुंब एक भविष्य तसंच गोबर जैव इंधन आघाडी यासारख्या उपक्रमांचा उल्लेख केल्याची आठवण अमित शाह यांनी करून दिली. मध्य प्रदेशात एकतीस टक्के वनक्षेत्र असल्याचा उल्लेख करून यामुळेच पर्यटन क्षेत्रात मध्य प्रदेश नवे आयाम निर्माण करत असल्याचंही अमित शाह म्हणाले.